स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पंढरीतील महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठुराया आणि रखुमाईचे मंदिर तिरंग्यात न्हावून निघाले. विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या अधिपत्याखाली येणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर, दर्शन मंडप, भक्तनिवास या मंदिरे समितीच्या इमारतींवर 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारताचा राष्ट्रध्वज असणाऱ्या तिरंगा ध्वजाच्या रंगांची आकर्षक रोषणाईच्या सहाय्याने सजावट करण्यात आली. स्वातंत्र्यदिनी सर्वजण आपापल्या परीने राष्ट्रकर्तव्यात सहभागी होतात. गेल्या काही वर्षांपासून पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विठ्ठल रखुमाईच्या मंदिरावर तिरंगी रोषणाई करण्यास सुरुवात केली होती. हा नेत्रदीपक नजारा पाहून भाविक भक्त आणि नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना नक्कीच जागृत होत आहे. The big hit news परिवारालाही 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू होवो.